मी सोनल, Annapurna's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत मेथी मटर मलाई. हॉटेलमध्ये मिळणारी ही एक फेवरेट भाजी आहे. तर त्या भाजीसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. मा मी इथे एक जुडी कोवळी मेथी घेतलेली आहे. मेथी धुवून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्याशिवाय आपल्याला लागणार आहेत दोन मोठे टोमॅटो बारीक चिरलेले. टोमॅटो ह्या पद्धतीचे वापरायचे म्हणजे भाजी आंबट होत नाही. त्यानंतर आपल्याला एक चमचा खसखस, एक चमचा काजू हे दोन तास पाण्यात भिजवून घेतलेलं आहे. दोन चमचे खवा लागणार आहे, तेल लागणार आहे फोडणीसाठी, हिरवे मटार लागणार आहे, साय, एक चमचा तिखट, एक चमचा काळा मसाला, चवीनुसार मीठ, साखर चवीनुसार, एक अर्धा चमचा हळद पावडर, सात आठ लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा. सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. त्यामध्ये घालायचंय थोडंसं मीठ आणि ही मेथीची भाजी आपल्याला त्यामध्ये एक पाच मिनिटासाठी छान शिजवून घ्यायची आहे. आपली मेथी शिजते तोपर्यंत आपण हे वाटाणे थोड्याशा पाण्यामध्ये थोडेसे शिजवून घेऊया. अर्धवट हे मटार आपल्याला उकडून घ्यायचे आहे. हे दोन्ही शिजतंय तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करून घेऊया. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे, त्यानंतर घालायचे आहेत काजू, खसखस. हे मी दोन तास आधी भिजवून ठेवलेलं होतं. घ्यायचे आहे लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि याला मिक्सरमध्ये छान आपण आता बारीक वाटून घेणार आहोत. आपण बघू शकतात आता ही मेथीची भाजी आपण शिजवून घेतली आहे. त्यातलं पाणी सगळं पाणी पिळून घेतलेलं आहे. मटार अर्धवट उकडून झालेले आहेत. आता आपण करूया फोडणी भाजीची तयारी. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घालूया दोन चमचे तेल. तेल गरम होतंय. आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. इतकी बारीक पेस्ट या वाटणाची करायची आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये टाकून घेऊया. तेलामध्ये आपण खवा टाकून घेऊया आणि छान हा खवा परतून घेऊया.
थोडासा आपल्याला लालसर थोडासा भाजून घ्यायचा आहे. तर आपण यामध्ये टाकणार आहोत वाटून घेतलेली पेस्ट. हे छान हलवून घेऊया. याला तेल सुटेपर्यंत, साईडने तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. या प्रोसेसला पाच ते सात मिनिटाचा वेळ लागतो. आता ह्याला यामध्ये आपण टाकून घेऊया हळद, एक चमचा लाल तिखट. चमच्याचं माप म्हणजे हा छोटा चमचा, ह्या चमच्याने एक चमचा तिखट, एक चमचा काळा मसाला हे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ आणि चिमूटभर साखर. याला छान मिक्स करून घ्यायचे आणि याला तेल सुटेपर्यंत छान खमंग परतून घ्यायचं आहे. साईडने जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत याला आपण छान परतून घेऊया. बघू शकता आपण किती छान तेल असं साईडने सुटलेलं आहे. आता याला छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये घालून घेऊया मेथी, शिजलेली मेथी. परत एकदा सांगते, मेथी मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेऊन मग ती पिळून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया अर्धवट उकडलेले मटारचे दाणे. याला घेऊया छान परतून आणि यामध्ये टाकूया एक वाटी पाणी. हे मिक्सरचं भांडंसुद्धा जो मसाला याला लागलेला आहे तो सुद्धा आपण थोडंसं पाणी टाकून यामध्ये धुवून टाकूया. आता हे भाजीला गॅस कमी करून आपण थोडा वेळ झाकण ठेवून या भाजीला एक छान उकळी काढून घेऊया. जर आपल्याकडे हिरवी मेथी नसेल तर आपण काय करायचं, बाजारात ही कसुरी मेथी मिळते. बाजारात म्हणजे कोणत्याही किराणा दुकानात ही कसुरी मेथी मिळते. हिला एक दहा मिनिट कोमट पाण्यात भिजू घालून आपण ही अशी मेथीची भाजी किंवा मेथी मटर मलाई करू शकतो. हे सांगते की जर तुम्हाला मेथी मशरूम मसाला करायचा असेल तर मटारच्या ऐवजी तुम्ही जर मशरूमचे तुकडे यात घातले तर अगदी सुंदर मेथी मशरूम मसाला तयार होतो. आता छान उकळी आलेली आहे, बघू शकतात.
अगदी हॉटेलसारखी आपली ही भाजी दिसतीये. यामध्ये आता भाजी आपल्याला गॅसवरून उतरवायची आहे, गॅस बंद करायचा आहे. त्या स्टेजला ही आपल्याकडे जी साय होती ती अशी घोटून घ्यायची आहे, अशी छान एकजीव घोटून घ्यायची आहे आणि ती साय यामध्ये टाकायची आहे. साय टाकल्यावर गॅस भाजी थोडीशी ढवळून घेऊन गॅस बंद करायचा आहे. आता ही भा आता ही भाजी आपण गरम गरम फलका किंवा पराठ्यासोबत खाऊ शकतात. आपण ही भाजी बघू शकता किती सुंदर दिसते भाजी, अगदी हॉटेलसारखी मेथी मटर मलाई आपल्याला दिसत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील अशा एका छानशा रेसिपीसहित. धन्यवाद.